नुकताच महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला. दोन आघाड्या आणि सहा प्रमुख पक्षांसह बऱ्याच ठिकाणी अपक्ष उमेदवार देखील या निवडणुकीसाठी उभे होते. मात्र यामध्ये एकट्या भाजपचे एकशे तीसहून जास्त आमदार निवडून आल्याने भाजपसाठी हे सर्वात मोठं यश मानलं जात आहे. शिवाय महायुतीसाठी देखील हे घवघवीत यश असल्याने महायुतीतील घटक पक्षांच्या गोटात सध्या आनंदाचं आणि जल्लोषाचं वातावरण आहे. एकीकडं हा विजयाचा आनंदोत्सव साजरा होत असताना दुसरीकडे मात्र tasgaon kavathe mahankal विधानसभा मतदारसंघाने अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलं. त्याचं कारण म्हणजे या मतदारसंघातून पहिल्यांदाच निवडणुकीत उतरलेल्या रोहित पाटील यांनी मिळवलेला विजय. विशेष बाब म्हणजे ते अवघ्या पंचवीसाव्या वर्षी आमदार म्हणून निवडून आले आहेत. त्यामुळे पदार्पणातच एवढं मोठं यश मिळाल्याने रोहित पाटील यांचं कौतुक होत आहे. त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. शिवाय त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये सध्या आनंदाचं वातावरण आहे. पण पहिल्याच प्रयत्नात निवडून आलेल्या रोहित पाटील यांचा राजकीय प्रवास कसा राहिला आहे, त्यांनी या निवडणुकीत नेमका कसा विजय मिळवला आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे आता आमदार झाल्यानंतर सर्वात पहिल्यांदा ते कोणतं काम करणार आहेत, या आणि अशा बऱ्याच गोष्टींचा उलगडा आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आपल्याला माहीतच असेल की रोहित पाटील हे माजी गृहमंत्री दिवंगत r r patil यांचे सुपुत्र आहेत. त्यांचे वडील r r patil यांना सगळे प्रेमाने आबा म्हणत. आबांनी ग्रामविकास मंत्रीपद, गृहमंत्रीपद आणि उपमुख्यमंत्रीपदही जबाबदारीने सांभाळलं होतं. तसंच त्यांनी कामाच्या जोरावर आपली एक वेगळी ओळख निर्माण केली होती. आबांचं एक खास वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे त्यांचा साधेपणा. सत्तेच्या राजकारणात राहूनही त्यांनी आपला साधेपणा शेवटपर्यंत जपला. शिवाय आपल्या कार्यकाळात सर्व समाज घटकांना समान न्याय देण्याचं त्यांनी काम केलं. त्यामुळे आजही त्यांची आठवण काढली जाते. खरं तर त्यांचे सुपुत्र रोहित पाटील यांच्यातही आबांची छबी दिसून येते. आर आर आबांची भाषणं करण्याची एक विशिष्ट शैली होती. ती शैली देखील रोहित पाटील यांच्यात दिसून येते. याशिवाय आबांची सर्वसामान्यांसोबत नाळ जुळलेली होती. तशीच रोहित पाटलांचीही नाळ सर्वसामान्यांशी जुळलेली असल्याचं दिसून येतं. वास्तविक आर आर पाटलांचा हाच समृद्ध वारसा रोहित पाटील पुढे घेऊन जात आहेत. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये जन्मलेल्या रोहितने कायद्याचं शिक्षण घेतलं आहे. तसंच राजकारणी, सामाजिक कार्यकर्ता आणि उद्योजक म्हणून आपला ठसा उमटवला आहे. खरं म्हणजे तासगाव मतदारसंघात एकोणीसशे नव्वद पासून पाटील कुटुंबाचं वर्चस्व राहिलं आहे. r r patil यांच्या निधनानंतर त्यांची पत्नी सुमनताई पाटील दोन हजार चौदाच्या पोटनिवडणुकीत आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत जिंकल्या होत्या. त्यावेळी रोहित पाटील यांच्याकडे प्रचाराची जबाबदारी होती. खरं तर रोहित पाटील यांच्या राजकीय प्रवासाची सुरुवात कवठे महांकाळ नगरपंचायत निवडणुकीपासून झाली. या निवडणुकीत त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती, ज्यामध्ये शरद पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सर्वाधिक म्हणजे सतरापैकी दहा जागा जिंकल्या होत्या. वास्तविक ही नगरपंचायत निवडणूक रोहित यांच्या राजकीय करिअरच्या दृष्टीने खूप महत्त्वाची आणि टर्निंग पॉईंट ठरली असं म्हणता येईल. तेव्हा विजयानंतर त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना म्हटलं होतं, सगळे पक्ष एका बाजूला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निष्ठावान कार्यकर्ते दुसऱ्या बाजूला. तुम्ही म्हणाला होतात की पंचवीस वर्षाच्या तरुणाला हरवण्यासाठी सगळे एकवटले आहेत.
पण माझं वय तेवीस वर्ष आहे. मात्र पंचवीस वर्षानंतर कोणाला शिल्लक ठेवत नाही. आता या विजयानंतर त्यांनी आपलं म्हणणं खरं करून दाखवलं असं बोललं जाते. खरं तर भारतात आमदारकी लढवणाऱ्या उमेदवाराचं वय पंचवीस वर्ष असावं लागतं असा नियम आहे. त्यामुळं मतदारसंघात आधी केलेली कामं पाहून पंचवीस वर्ष पूर्ण झालेल्या रोहित यांना शरद पवार यांनी संधी द्यायचं ठरवलं. रोहित पाटलांनी देखील या संधीचं सोनं करून पक्षाने दाखवलेला विश्वास सार्थ ठरवला. या निवडणुकीत शरद पवार यांनी अनेक तरुण उमेदवारांना संधी दिली होती. यामध्ये रोहित पाटील यांचाही समावेश होता. ते कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघातनं निवडणूक लढवण्यासाठी उभे होते. तर त्यांच्याविरुद्ध आधी भाजपमध्ये असलेले आणि नंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवणारे माजी खासदार संजय काका पाटील हे मैदानात होते. संजय काका पाटील हे दोन टर्म लोकसभेचे खासदार राहिले आहेत. शिवाय दोन हजार आठ आणि दोन हजार चौदा साली ते विधान परिषदेचे सदस्यही राहिले आहेत. एवढा प्रदीर्घ राजकीय अनुभव पाहता tasgaon kavathe mahankal मतदारसंघात संजय काका पाटील यांचं पारडं जड असल्याचं बोललं जात होतं. शिवाय कवठे महांकाळ येथील अजितराव घोरपडे यांनीही त्यांना पाठिंबा दिला होता. त्यामुळे रोहित पाटील यांच्यासमोर संजय काका पाटील यांचं खूप मोठं आव्हान होतं. आणखीन एक बाब म्हणजे या निवडणुकीदरम्यान संजय काका पाटील यांच्या समर्थकांनी रोहित पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी नागरिकांना पैसे वाटल्याचा गंभीर आरोप केला होता. रोहित पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी प्रत्येक घरात दिवाळीच्या फराळासह तीन हजार रुपयांचं पाकिट दिल्याचा आरोप संजय काका पाटील यांच्या समर्थकांनी केला होता. या आरोपावर प्रतिक्रिया देताना रोहित पाटील म्हणाले की माझी जाणीवपूर्वक बदनामी करण्याचा प्रयत्न होत आहे, पण माझ्या माणसावर माझा विश्वास आहे. अशी सगळी परिस्थिती असतानाही रोहित आपला गड राखण्यात यशस्वी ठरले. या निवडणुकीत त्यांनी संजय काका पाटील यांचा तब्बल सत्तावीस हजार सहाशे चौवेचाळीस मतांनी पराभव केला. माझा विजय वडील, आई आणि जनतेला समर्पित करतो असं रोहित पाटील विजयानंतर प्रतिक्रिया देताना म्हणाले होते. याशिवाय मतदारसंघातल्या जनतेनं अडचणीच्या काळात माजी खासदार आणि माजी मंत्री समोर असताना देखील तारण्याचं काम केलं. याबाबत त्यांनी जनतेचे आभार मानले. आमदार म्हणून निवडून आल्यानंतर या मतदारसंघात आपलं पहिलं काम हे गुंडगिरी थांबवण्याचं असेल असं देखील रोहित पाटलांनी स्पष्ट केलंय. आता यंदाच्या विधानसभा निवडणुकीत रोहित पाटील हे सर्वात कमी वयाचे आमदार ठरले असले तरी अशी कामगिरी करणारे ते पहिलेच आमदार आहेत असं नाही, तर याआधीही अनेक राजकीय नेते कमी वयात आमदार झालेले आहेत. यामध्ये उबाठाचे आदित्य ठाकरे, शरद पवार गटाचे रोहित पवार, भाजपचे संतोष दानवे, काँग्रेसचे जिशान सिद्दीकी, भाजपचे सिद्धार्थ शिरोळे हे आणि असे अनेक नेते कमी वयात आमदार म्हणून निवडून आले आहेत. मात्र यंदाच्या निवडणुकीत हा मान रोहित पाटील यांना मिळाल्याने त्यांच्या विजयाची सर्वत्र चर्चा होताना पाहायला मिळत आहे. एकूणच यंदाच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला आणि पर्यायाने महाविकास आघाडीला समाधानकारक यश येऊ शकलं नसलं तरी रोहित पाटलांच्या विजयाने तरुण कार्यकर्ते आणि राजकारणात येणाऱ्या तरुणांचा आत्मविश्वास नक्कीच वाढणार आहे.
निवडणूक म्हटलं तर हार जीत होतच असते. सध्या काळ कठीण असला तरी कुठंतरी काहीतरी चांगलं घडत असतं, त्याचंच हे मूर्तिमंत उदाहरण आहे. खरं तर आपल्या पहिल्याच विधानसभा निवडणुकीत रोहित पाटील यांचं राजकीय अस्तित्व पणाला लागलं होतं. मात्र मतदारसंघात त्यांनी केलेलं काम, लोकांशी असलेला कनेक्ट आणि त्यांचं प्रेम यामुळे ते एवढी मोठी झेप घेऊ शकले. मात्र आता आमदार झाल्यानंतर त्यांचं काम आणि जबाबदारी नक्कीच वाढणार आहे. त्यामुळे आगामी काळात ते आपल्या मतदारसंघात कशी कामगिरी करतात, विधानसभेत कसे किंवा कोणते प्रश्न मांडतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर रोहित पाटील यांच्या या विजयाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.